भगवान को यही बोलूंगी कि एक अच्छा पति दे दे.
अरे अरे, पहले शिवरात्रि में जोड़ी में आए. हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि सगळ्यांच्या इच्छा असेल, काही सगळ्यांचे स्वप्न असेल ते लक नक्कीच आपले शिवभगवान पूर्ण करतील. तर चला, आम्हाला जायचं आहे मंदिरात पूजेसाठी. तर मी सुंदर रेडी झालेली आहे, सुंदर साडी वगैरे घातलेली आहे. ऑनलाईन पण मी एक व्हाईट कलरची साडी मागव मागवली होती पण हे घरामध्ये, पण त्याचा ब्लाऊज पण मला कमी पडतो आहे, म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा ब ब्लाऊज पीस पण नाही आहे. त्याच्यामुळे मग मी ती साडी काय तशीच ठेवली आहे. <clears throat> आलं कोणी तर मी वहिनीला त्यांना देईन, कारण की त्याची हाईट वगैरे पण कमी आहे आणि माझी हाईट जास्त आहे, तर मला थोड्याशा हेवीमधल्या साड्या लागतात. आणि वहिनींना त्यांना कसं, त्यांची थोडी हाईट कमी आहे, तर त्यांना त्या साड्या चालून जातात. तर बघू, वहिनीला त्यांना देईन, नाही तर अजून कोणी पाहुणे आले तर त्यांना ज्यांना आवडेल त्यांना देऊन टाकणार आहे. तर चला, आता रिया पण आवरती आहे. रिया साडी घालून वरती गेली आहे, तिला ज्वेल ज्वेलरी वगैरे आणायची आहे. तिने पण माझी शा माझी छान साडी घातलेली आहे, साऊथ इंडियन लुक केला आहे तिने. तर ती साडी आणायला गेली आहे आणि आता मी पण साडी घातली आहे. प्रांजलला तयार करायचं आहे, तर आम्हाला मंदिरात जायचं आहे आणि मंदिर आमच्या समोर समोरच्या सोसायटीमध्येच आहे, जवळच आहे. आरती वगैरे पण रोज ऐकायला येते, तर ते मंदिर पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सामान घ्यायला पण जायचं आहे, तर सगळा व्हिडिओ तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये दिसणार आहे. माझी तब्येत बरी नाही आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी चालूच असतात. तर चला, आवरते मी आता. जास्त हेवी साडी घातली नाही, कारण की मला बरं वाटत नाही, त्यामुळे मी सिम्पल आणि साधी साडी घातलेली आहे. तर चला, रिया आल्यावर मी परत तुम्हाला भेटते. बघा, आता आमची तयारी झाली आहे. रियाने मस्त साडी घातलेली आहे, किती सुंदर दिसतीये ना.
Hi guys, happy Mahashivratri.
Pranjal, Happy women's day.
हमारे तरफ से आपको happy women's day also.
Thank you. कसे दिसते?
भाभी को भी Happy women's day and छोटी को भी हैप्पी गर्ल्स डे, है ना?
Thank you.
हाय बोल.
तर चला, आपण आता जाऊ, पूजेचं सामान घेऊ आणि मग जाऊया मंदिरामध्ये.
हाय. ओके, चला चला.
चला. बघा, आम्ही चाललोय मंदिरामध्ये, सामान पण घेतले, चप्पल नाही घातली आम्ही, बाहेर लय ऊन आहे आणि रोड खूप गरम झालेला आहे. प्रांजल इकडे ये बाळा. तर चाललोय आता आम्ही मंदिरामध्ये, मेकअप बिकअप करून. कसं वाटतंय?
बाप रे,
काय होतंय?
पैर जल गए मेरे. बस अभी भगवान को यही बोलूंगी कि एक अच्छा पति दे दे.
हा ना? अरे अरे,
<laughs> इतनी कड़ी तपस्या कर रही हूँ मैं.
बघा ही कशासाठी एवढं व्रत करतेय, तर नवरा चांगलं भेटावं म्हणून.
नवरा चांगला नाही, शिव सारखं भेटावं.
हा बघा, आम्ही इथं आलोय मंदिरात. आमच्या जवळच आहे मंदिर, जास्त काही लांब नाही आहे, गर्दी बिर्दी काही नाही बघ, सायलेंट आहे.
हा, सायलेंट.
तर बघा सुंदर मंदिर आहे. त्याला जाऊया आतमध्ये आता आम्ही. हं, काढा साईडला चप्पल काढा. चला चला बबड.
तू काय फ्रुटी देणार आहे का?
पाणी बघ याच्यात. तू कर एकदा.
पहिले पाणी.
हं, पहिले पाणी दूध मग पहिले पाणी टाक मग दूध टाक. तर आता रिया करते पूजा, ती करेन मग मी करते. तर बघा असं सामान आणले आम्ही, दुधाचं पॅकेट आणले. बोले बाबा जल्दी <laughs> जल्दी सब ठीक हो.
काय काय तू बोलती ग?
पहिले शिवरात्रि में जोड़ी में आएंगे.
काय ग राणी?
बरोबर की नाही येणार ना? भोले बाबाने लवकर जर आशीर्वाद दिला तर होणार पुढल्या महाशिवरात्रीपर्यंत जोडी, आहे की नाही?
बघूया.
हम्म. आम्ही आलो आहे उसाचा रस प्यायला. बाबड ऐक, कसं वाटलंय? लय दमलं ना फोटो घालून?
लय दम.
अं, अं.
आता आपण ज्यूस पिऊ. या तुम्ही पण प्यायला.
या तुम्ही पण उसाचा रस प्यायला.
ए बाबू, बघ हे कसं करते. घे त्याला, घे ना.
ये काय होतंय असं? वेडी का तू?